आगामी निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर प्रशासन सज्ज झाले आहे. आज हदगाव येथे सर्व मतदारांनी मतदान करून लोकशाही बळकट करावी यासाठी जनजागृती अभियानांतर्गत आज शिबिर आयोजित करण्यात आले होते. या शिबिराला विवेकानंद माध्यमिक विद्यालय हदगाव यांनी सहभाग घेतला होता. या शिबिरामध्ये पथनाट्याच्या आधारे जनजागृती करण्यात आली. या शिबिराला हदगावचे तहसीलदार विनोद गुंडवार, गटशिक्षणाधिकारी किशन फुले, तलाठी संघटनेचे अध्यक्ष जनार्दन मुंगल व तहसील व उपविभागीय कार्यालयाचे अधिकारी कर्मचारी उपस्थित होते.
आपल्या भारत देशात वयाची अठरा वर्ष पूर्ण होताच मतदार म्हणून मतदाराचा अत्यंत महत्त्वाचा अधिकार तरुणांना प्राप्त होतो. तर तरुणांनी आपल्या मताच्या अधिकारातून योग्य व्यक्तीला मतदान करावे, हेच मी माझ्या भाषणातून सांगण्याचा प्रयत्न केला आहे. आपण जेव्हा चुकीच्या व्यक्तीला निवडून देतो किंवा मतदान करणे टाळतो, तेव्हा एका अर्थाने आपण देशाच्या अंधपणाला जबाबदार असतो. देश यामुळे चुकीची व्यक्ती निवडली जाण्याची शक्यता असते. तेव्हा आपण सर्वांनी विचार करून आणि योग्य व्यक्तीला मतदान केले पाहिजे.
पंधरा हिंगोली अ, लोकसभा मतदारसंघासाठी सव्वीस एप्रिल रोजी मतदान होणार आहे. आपण यापूर्वी अ, मतदार यादी पुनर्निरीक्षण कार्यक्रमाच्या माध्यमातून अ, नवीन मतदार असतील, अ, नवीन महिला मतदार असतील, सर्व मतदाराची आपण नोंदणी केलेली आहे. त्याच पद्धतीने आता जे आपण मतदार नोंदणी केलेली आहे, तर त्या मतदारांनी सव्वीस तारखेला येऊन आपल्या मतदानाचा हक्क बजावून लोकशाही बळकट करत ते सुद्धा आवश्यक आहे. अ, त्यासाठीच अ, संपूर्ण जिल्ह्यामध्ये माननीय जिल्हाधिकारी अभिजित राऊत असतील, अ, हिंगोली लोकसभा मतदारसंघाचे निवडणूक निर्णय अधिकारी माननीय जितेंद्र पापळकर सर असतील, यांच्या मार्गदर्शनाखाली स्वीप कार्यक्रम म्हणून ज्यामधून आपण मतदारामध्ये जनजागृती करून त्यांना मतदानाच्या दिवशी येऊन आपलं मत, अमूल्य मत नोंदवण्यासाठी आपण अ, प्रेरित करत असतो. त्याच माध्यमातून आज जे आहे या ठिकाणी विवेकानंद अ, विद्यालयाच्या मुली असतील, अ, गजानन जाधव असतील, यांच्या माध्यमातून आपण पथनाट्य, शाहिरी पोवाडे या माध्यमातून जे आहे ते आपण अ, मतदारामध्ये जागृती निर्माण करून सव्वीस तारखेला जी काही मतदानाची टक्केवारी आहे ती जास्तीत जास्त वाढवण्यासाठी आपण या ठिकाणी प्रयत्न करत आहोत. याच पद्धतीनं मतदार जागृती करण्यासाठी रॅली असेल, मोटरसायकल रॅली असेल, बाईक रॅली असेल, हे सुद्धा अ, होणार आहे. माझी सर्व चौऱ्याऐंशी हदगाव विधानसभा मतदारसंघ, जे की पंधरा हिंगोली लोकसभा मतदारसंघ अंतर्गत येते, सव्वीस तारखेला होणाऱ्या ह्या लोकसभेच्या निवडणुकीसाठी सर्व मतदारांनी ज्यांचं नाव मतदार यादीमध्ये आहे, मग ते अ, प्रौढ असतील, नवमतदार असतील, मुली असतील, वृद्ध महिला असतील, सर्वांनी सव्वीस तारखेला आपला मतदानाचा हक्क बजावून लोकशाही वृद्धिंगत करण्यासाठी सर्वांनी आपलं योगदान द्यावं अशी मी प्रशासनाच्या वतीने विनंती करतो.
AS news महाराष्ट्रकरिता NANDED हदगाव येथून प्रतिनिधी भगवान कदम.